हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, KD फॅशनमध्ये स्वागत आहे. तर आता आपण 40 साईजचं ब्लाऊज टिचिंग करत आहोत. स्क्रीनवरती मापे आहेत, बघून घ्या. तर टिचिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर साडीचा लुक असा काही दिसतो आहे. ऑनलाईन मिशोवरती साडी मी मागवलेली आहे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज मी इथं टिचिंग करत आहे. खूप छानशी दिसत आहे साडी. तुम्हाला आवडते की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. त्याच्यावरचा ब्लाऊज हा टिचिंग करत आहे. इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर मी इथे जॉईन करून घेत आहे. जॉईन झाल्यावरती आपल्याला इथे पट्टी लावून घ्यायची आहे. खालच्या साईडला टक्स देऊन घ्यायचे आहेत व्यवस्थित. कपडा पिनअप करून घ्यायचा आहे, जेणेकरून घोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पाठीमागून आता पट्टी लावायची आहे आपल्याला खालच्या साईडला. जशी आपण तुरपाई करू शकतो किंवा मग डायरेक्टली शिलाई करू शकतो. तर मी इथे डायरेक्ट शिलाई करून घेतलेली आहे. टक्स मारलेला आहेत पाठीमागचे. तर बॅक पार्ट आपला इथे रेडी जवळजवळ झालेला आहे. आता आपण फ्रंट पार्टसुद्धा बघणार आहोत. आणि गळ्याला मी पायपिंग नाही केलेली, डायरेक्ट पट्टी लावलेली आहे. आता उंची मोजून घेतलेली आहे. आता पुढचा पार्ट मी इथे घेतलेला आहे. आता पुढच्या पार्टाची पण तशीच फिनिशिंग आपण करून घ्यायची आहे. या पद्धतीने सगळा कपडा जॉईन करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि ऑनलाईन ब्लाऊज पीस एवढा छान नाही आहे, साडी छान आलेली आहे. तर बघितला असेल तुम्ही पिक्चरमध्ये, तो साडी छान दिसत आहे. तर मिशोवरनं मागवलेली आहे, पहिल्यांदा मागवलेली आहे. तशी मी दुकानात जाऊन साडी घेत असते. तर इथे बघा टक्स पॉईंट 9.5वरती घेतलेला आहे. आणि इथे बघा 4 इंचावरती इथे मी आडवा टक्स घेतलेला आहे मेनवाला, आणि 2-2 इंचावरती इथे डॉट पॉईंट घेतलेला आहे मी. तर ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पहिलं कटोरी ब्लाऊज शिवायची मी माझ्या स्वतःसाठी, तर आता मी फोर टक्स घालते. तर खूप छान दिसत आहे ब्लाऊजसुद्धा, साडीसुद्धा वेअर केल्यावरती. तर इथे बघा थोडे थोडे चुन्नट घ्यायचे आहेत, तसे आपण मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीने. इथे खालच्या साईडला इथे आपल्याला क्रॉस पट्टी तयार करून मी ठेवलेली आहे, ती आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. इथे धागा निघालेला आहे माझा. तर बघा एक राहिलेला होता, ते सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. फोर टक्स ब्लाऊज आहे आणि एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करायचे आहेत आणि क्रॉस पट्टी आपल्याला इथे लावायची आहे व्यवस्थित. जेवढी क्रॉस पट्टी तुम्ही काढलेली आहे तेवढीच तुम्ही दाबायची आहे, कपडा जेवढा सोडला आहे तेवढाच. तर जास्त तुम्ही दाबायचा प्रयत्न केला तर शॉर्ट होऊ शकतो ब्लाऊज, पुढून उचलू शकतो. त्यामुळं आपण साईजनुसारच क्रॉसपट्टी घ्यायची असते.
तर इथं 40 साईज आहे, त्यामुळं मी 4 इंचाची पट्टी खालच्या साईडला मी तयार करत आहे. हेल्दी चेस्ट आहे तर त्यासाठी, ठीक आहे. तर तसे नॉर्मल 3 इंच आपण लावू शकतो. तर इथे बघा 3-3.5 इंच मी लावत असते. माझ्या स्वतःचा ब्लाऊज हा मी तुम्हाला दाखवत आहे. आता कस्टमराचे भरपूर असे ब्लाऊजचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, कटिंगचे, टिचिंगचे, जेवढं माझ्याच्याने होईल तेवढे मी केलेले आहेत. तर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा मैत्रिणींनो. इथे बघा हुकलुकची पट्टी तयार केलेली आहे मी. एक साईड मी पहिली तयार करून घेतलेली आहे आणि एक साईड, कारण की व्हिडिओ मोठे होतात तर हातात धागा वगैरे कट करायचा आहे. आणि इथे शोल्डर आपले जोडून घ्यायचे आहेत. जो काही तुमचा माप असेल उंची, ते शोल्डर मी इथे जोडून घेतलेला आहे व्यवस्थित. दोन्ही डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता बघा पायपिंगसाठी पट्टी लावून घेतलेली आहे आणि ते स्लीव मी जोडत आहे. स्लीव तयार करून ठेवायची आहे. तर शॉर्ट आहे, 5 उंची आहे माझी स्लीवची, तर ती मी इथे घेतलेली आहे. स्क्रीनवरती मापे दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही बघू शकता आणि टिचिंग करू शकता मैत्रिणींनो. खूप सोपी पद्धत आहे. स्वतःचे ब्लाऊज जरी शिवले तरी खूप कधी पण साडी आणली कधी पण आपण टिचिंग करू शकतो. तर हा फायनल लुक आहे. हे बघा फिटिंग, आता जे फिटिंगचे माप आहे 8 माझी फिटिंग आहे कमराची, तर ते मी मार्किंग करून घेतलेली आहे. ते सगळे व्यवस्थित आपण मार्किंग टाकून घ्यायची आहे आधी आणि मग आता फिटिंग करून घ्यायची आहे. तर धागे वगैरे कट करायचे आहे. तिथे बघा थोडासा कपडा एक्स्ट्रा होता आतल्या साईडला, तर ते मी कापून काढलेला आहे. व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. तर बॉर्डरसाठी मी हा ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे, कारण की पिंक कलरचे ब्लाऊज भरपूर होते, पण बॉर्डर म्हटलं आहे तर मग साडीला लुक येईल नाही का, म्हणून त्यासाठी मी ही साडी तयार केलेली आहे. आणि साडीचा लुक बघितलेला आहे तुम्ही, खूप छान दिसत आहे. इथे 6 फिटिंग आलेली आहे माझी स्लीवची, तर ती आपल्याला इथे फिटिंग टाकून घ्यायची आहे. कळालं नसेल तर पुन्हा एकदा कमेंट करा. आणि बघा आतल्या साईडला तुरपाई करायची आहे, पट्टीला पायपिंग केलेलं नाही आहे. आणि हा तयार लुक आपला ब्लाऊजचा असा दिसतो आहे. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. चला तोपर्यंत.